नमस्कार बंधू भगिनींनो, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस जगभर मराठी भाषावरती प्रेम करणाऱ्या माणसांच्यासाठी म्हणजेच आपल्या सर्वांच्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घणू असं म्हणावा किंवा आजी आनंदुरे आनंदुरे अशा प्रकारचा हा दिवस, घटस्थापनेचा पहिलाच दिवस. आणि या शुभ मुहूर्तावरती आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने आपल्या मातृभाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्याबद्दल आदरणीय पंतप्रधान साहेबांचे आणि केंद्रीय मंत्रिमंडळाचे तमाम मराठी भाषकांच्याकडनं सुरुवातीलाच आपण मनपूर्वक त्यांच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करूयात आणि आपण खरोखरच एकमेकांचंच कौतुक करूयात की आपल्या भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा जो की जवळपास वीस वर्षाच्या नंतर, तसा प्रयत्न आपण दोन हजार बारा पासून केला एका तपाच्या नंतर, परंतु वीस वर्ष, कारण जवळपास दोन हजार चार पासनं ही संकल्पना आलेली होती आणि आपल्या भाषेला प्रत्यक्ष हा दर्जा प्राप्त करायला वीस वर्ष लोटलेली आहेत आणि त्यानंतर हा दर्जा आपल्या भाषेला प्राप्त झाला. त्याबद्दल खरोखरच आपण एकमेकांचं अभिनंदन करावं, कौतुक करावं तेवढं कमी आहे असं मला वाटतं. माऊलींनी म्हटलंच होतं की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. आणि खऱ्या अर्थानं अमृताला पैजा जिंकण्याचं काम या अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून माझ्या मातृभाषेनं, माझ्या मराठीनं प्राप्त केलेलाच आहे. नेमकी अभिजात भाषा म्हणजे काय? मग ही अभिजात भाषा अ जर एखाद्याला बनायचं असेल तर त्यासाठीचे निकष कोणते आहेत? त्यामध्ये मराठी भाषा येते का? आणि त्याचबरोबर मराठी भाषा अभिजात झाल्यामुळं या भाषेचा काय फायदा होणार आहे? आणि ही भाषा केवळ अभिजात झाली म्हणजे सर्व संपलं का? त्यापुढे काही आपली जबाबदारी आहे की नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तेव्हा मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक नम्र आवाहन करतो की आपण हा संपूर्ण व्हिडिओ श्रवण केल्याशिवाय मध्यंतरीच हा व्हिडिओ सोडून जाऊ नये, अशा प्रकारची नम्र अपेक्षा Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलकडनं आपल्याकडे करतो. आणि या विषयाच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी चिंतन करणार आहोत. खरं तर ब्रह्मविद्येचा सुकाळ करणाऱ्या मराठी भाषेला हा दर्जा मिळणं आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. आता अभिजात भाषा म्हणजे काय हे समजून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी थोडासा इतिहास मी आपल्यासमोर मांडणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतामध्ये ज्या प्राचीन भाषा आहेत त्यांना, ज्या जुन्या भाषा आहेत त्यांना आपण प्राचीन भाषा असं म्हणत आलेलो आहोत. भारतीय स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर मात्र संविधानामध्ये अनुसूचित भाषा व अन्य भाषा असं भाषांचं वर्गीकरण केलेलं आहे. संविधानाच्या आठव्या परिशिष्टामध्ये चौदा भाषांचा सुरुवातीला समावेश करण्यात आलेला होता. आज ही भाषांची संख्या वाढून बावीस भाषा या अनुसूचित मध्ये अनुसूचीमध्ये आलेल्या आपल्याला दिसून येतात. अधिसूचित नसलेल्या अनुस अधिसूचित नसलेल्या भाषेत संस्कृत, तमिळ, बंगाली, मराठी, हिंदी, मलयाळम, उडिया आदी भाषांचा आपल्याला समावेश असलेला दिसतो. पुढे चालून या भाषांना अभिजित भाषा अभिजात भाषांचा दर्जा देण्यात यावा अशा प्रकारचं एक धोरण केंद्र सरकारच्या कडनं पुढे आलेलं आहे. आणि मग हे अभिजात म्हणजे काय, तर अभिजात हा शब्द जातवाचक नसून तो कालवाचक आहे. अभिजात जो हा शब्द आहे ना तो जातवाचक नाहीये, तर तो कालवाचक अशा पद्धतीचा आहे. बऱ्याच वेळेला अभिजातचा अर्थ आपण उच्च प्रकारची मराठी अन्य भाषांपेक्षा श्रेष्ठ असं वाटणं स्वाभाविक असलं तरी अभिजात या शब्दाचा अर्थ प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेली भाषा असा आहे. प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेली भाषा म्हणजे अभिजात भाषा असा अभिजात या शब्दाचा अर्थ आपल्याला घेता येतो. काही ठिकाणी अभिजात या शब्दाचे अर्थ जे घेतले गेलेले आहेत ते म्हणजे एक अर्थ प्राचीनता असा घेतलेला आहे, दुसरा अर्थ श्रेष्ठता असा घेतलेला आहे, तिसरा अर्थ स्वयंभूपणा जिच्या ठिकाणी आहे ती अभिजात, त्यानंतर सलगता असाही अभिजातचा अर्थ सांगितला जातो. म्हणून अभिजातचा अर्थ प्राचीनता, अभिजातचा अर्थ श्रेष्ठता, अभिजातचा अर्थ स्वयंभूपणा आणि अभिजातचा अर्थ या ठिकाणी सलगता असे अभिजात ज्या भाषेला आपण म्हणतो त्या अभिजातचे अर्थ आपल्याला इथे लक्षात घ्यावे लागतात. आणि ही अभिजातचा दर्जा आपल्याला आपल्या मराठी भाषेसाठी प्राप्त झालेला आहे.
आणि तो कधी प्राप्त झाला तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला झाला. आणि आजच सरकारनं जाहीर केलेला आहे की इथून पुढे दर तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. भारतातील प्राचीन भाषेला अभिजात दर्जा देण्याची संकल्पना केंद्राने दोन हजार चार पासून अंमलात आणलेली आहे. भारतातली जी कोणी प्राचीन भाषा असेल त्या प्राचीन भाषेला अभिजात भाषेचा दर्जा काही निकष ठरवून देण्याचं धोरण केंद्र सरकारनं दोन हजार चार पासून आणलेलं आहे. आणि अभिजात दर्जा प्राप्त करणारी या देशातली पहिली भाषा तामिळ भाषा ठरलेली आहे, जिला दोन हजार चार ला हा दर्जा प्राप्त झाला. त्यानंतर संस्कृत भाषा ही दुसऱ्या क्रमांकावर अभिजात भाषा झालेली आहे, जी दोन हजार पाच मध्ये झालेली आहे. कन्नडला दोन हजार अठरा ला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. तेलुगूला दोन हजार आठ लाच झालेला आहे. मलयाळम ही दोन हजार तेरा मध्ये या ठिकाणी अभिजात भाषा झालेली आहे. आणि दोन हजार चौदा मध्ये उडिया भाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला दिसून येतो. म्हणजे तीन ऑक्टोबरच्या पूर्वी या देशामध्ये एकूण किती अभिजात भाषा होत्या? सहा भाषा. आणि विशेषतः दक्षिण भारतातल्याच भाषांचं प्रमाण जरा जास्तीचं दिसतं. तर अशा सहा भाषा या अभिजात भाषा म्हणून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वी आपल्याकडे असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर आता तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्याला माहिती आहे की पाच भाषांना, नवीन पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये बंगाली एक भाषा आहे, आसामी, पाली, प्राकृत आणि मराठी. तर अशा पद्धतीच्या या पाच भाषांना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळानं बहाल केलेला आपल्याला दिसून येतो. आणि याची घोषणा केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलेली आपण सगळ्यांनीच पाहिलेली बी आहे आणि ऐकलेली आहे. आणि म्हणून आता या देशामध्ये अभिजात भाषा एकूण अकरा झालेल्या आहेत. आपल्या देशामध्ये अधिसूचीमध्ये एकूण किती भाषा आहेत तर बावीस. त्यापैकी आधी या ठिकाणी ज्या भाषा आपल्याकडं अभिजात भाषा म्हणून आज घडीला एक अकरा भाषा ह्या अभिजात भाषा म्हणून आहेत, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आता अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या भाषांना दिला जातो, त्याचे निकष काय हे आपण पाहणं महत्वाचं आहे. तर त्याच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो ज्या भाषेचं कमीत कमी साहित्य दीड ते दोन हजार वर्षापूर्वीचं प्राचीन असलं पाहिजे. कमीत कमी दीड आणि जास्तीत दोन हजार वर्षाचं प्राचीन त्या भाषेचं साहित्य असलं पाहिजे.
त्या भाषेमध्ये समृद्ध ग्रंथ, त्याचबरोबर अन्य साहित्य निर्मितीची परंपरा समृद्ध अशा पद्धतीची असली पाहिजे. भाषेचा प्रवाह हा अखंडित खंडित होता कामा नये, तो अखंडित असला पाहिजे. आणि प्राचीन भाषा आणि सध्याच्या भाषेतलं नातं हे सुस्पष्ट असलं पाहिजे. म्हणजे प्राचीन भाषा वेगळी, आताच्या भाषेमध्ये काही एकमेकाचा संवाद नाहीये, सुस्पष्टता नाहीये, तेही चालत नाही. तर प्राचीन भाषा जी कोणती असेल जिला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करायचा आहे, तीच भाषा आत्ताची जी आहे त्यामध्ये सुस्पष्ट नातं आपल्याला सुस्पष्टता असलेली दिसायला असली पाहिजे. त्या भाषेतील निर्मिती हे सृजनशील असली पाहिजे. अनुदित साहित्य जास्तीच असून चालत नाहीये, तर सृजनशीलता त्या भाषेची वैयक्तिक असणं गरजेचं आहे. साहित्य ते मूळ त्याच भाषेत लिहिलेलं असलं पाहिजे. असे काही निकष ज्या भाषेकडं पाहायला मिळतात त्याच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होतो, अन्यथा अभिजात भाषेचा दर्जा त्या भाषेला प्राप्त होऊ शकत नाहीये. आपण जर मराठी भाषेला या निकषांच्या वरती ठेवलं तर तंतोतंतपणे आपल्याला मराठी भाषा ही अभिजात भाषेमध्ये येताना दिसून येते. खरं तर कुठलीही बाब आपल्याला प्राप्त करायची असेल तर त्यासाठी कठोर परिश्रम करावे लागते, तपश्चरण आचरावं लागतं. याच पद्धतीने मराठीला देखील एक तप, कारण दोन हजार बारा पासून आपण प्रत्यक्ष या बाबतीमध्ये काम सुरू केलं, तर एक तप आपल्याला या अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करण्यासाठी लागलेला आहे. त्यासाठी पुरावे गोळा करावे लागलेले आहेत, प्राचीनता सिद्ध करावी लागलेली आहे. केंद्र सरकारने जे निकष ठरवून दिलेले आहेत त्याची काटेकोरपणे काय पूर्तता करून पाठव पुरावा या ठिकाणी सुरू केलेला होता महाराष्ट्र सरकारने. हेही गोष्ट इथं आपण लक्षात घेतली पाहिजे. राज्य सरकारने यासाठी दहा जानेवारी दोन हजार बारा मध्ये प्रसिद्ध साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात भाषा समितीची या ठिकाणी नेमणूक केलेली होती. या समितीमध्ये प्रसिद्ध साहित्यिक हरी नरके आणि प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर नागनाथ कोतापल्ले सर या ठिकाणी यांचा समावेश होता. दुर्दैवानं हे दोन्हीही साहित्यिक नरके सर आणि कोतापल्ले सर आज हयात नाही आहेत. आज या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय हे कळाल्याच्या नंतर खरोखरच त्यांना अतीव आनंद झाला असता. तरी परंतु हा आनंद आपण त्यांच्या पायी निश्चितपणे समर्पित करूयात, कारण त्यांचं मोठं योगदान या भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्यासाठी राहिलेलं आहे, हेही इथं या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे.
या रंगनाथ पठारे सरांच्या समितीनं जानेवारी दोन हजार बारा पासून हे काम सुरू केलं आणि जवळपास या भाषेचे जे केंद्र सरकारच्या अभिजात भाषेसाठीचे निकष आहेत त्यासाठीचा पण पाचशे पे साडेचारशे ते पाचशे पेजेसचा किंवा पृष्ठांचा अहवाल तयार केलेला आहे आणि त्या काळातले आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सरांच्याकडं दोन हजार तेराला हा अहवाल त्यांनी सुपूर्द केलेला आहे. हा अहवाल पुढे केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे आणि या अहवालाचा अभ्यास करून मराठी भाषा प्राचीन असून तिला अभिजात दर्जा देण्यासाठी सुयोग्य असल्याचा निर्वाळा त्या काळातल्या साहित्य अकादमीनं दिलेला होता. ही गोष्ट देखील आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. एवढ्यावरच आपण थांबलेलो नाही आहे, तर परवाच पावसाळी अधिवेशन जे दिल्लीला संसदेत झालं त्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्रीयन खासदारांनी मराठीला हा दर्जा दिला गेला पाहिजे अशा प्रकारची मागणी उचलून धरलेली होती. आपल्याला माहिती आहे की मध्यंतरीच्या कालावधीमध्ये राष्ट्रपतीला आपण एक लाख पत्र मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा यासाठी देखील पाठवलेले आहेत. याचबरोबर महाराष्ट्र शासनानं या कामी पाठपुरावा करण्यासाठी म्हणून प्रशासन सेवेतील सेवानिवृत्त सनदी अधिकारी ज्ञानेश्वर मुळे सरांच्या पुढाकाराने एक समिती नेमलेली होती. या समितीने देखील सतत या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. राज ठाकरेंनी देखील नरेंद्र मोदी साहेबांच्याकडे या बाबतीतली मागणी केलेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. अनेक साहित्य संमेलनांच्या मधनं मराठीच्या अनेक ज्या परिषदा आहेत, मी ज्या मायबोली मराठी परिषद मुखेडला अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे त्या मायबोली मराठी परिषदेनं देखील अनेक वेळेला या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून वेळोवेळी या ठिकाणी आमच्या पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून मायबोली मराठी परिषदेला निश्चितपणे आज हा दर्जा मिळाल्याचा अतीव आनंद होतो आहे. या ठिकाणी इतका सगळा प्रयत्न केल्याच्या नंतर कुठं आपल्याला हा अभिजात दर्जा भाषेला मिळालेला आपल्याला दिसून येतो आणि भाषेच्या समृद्धतेवर राजमान्यतेची ही या निर्णयामुळे मोहर उमटलेली आहे. भाषेचा सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि साहित्यिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असा दर्जा या मोहरीमुळं किंवा या निर्णयामुळं या ठिकाणी मान्य केला गेलेला आहे, हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. आपण मराठी भाषेचा ऐतिहासिक विचार केला तर खरोखरच मराठी भाषा किती प्राचीन आहे बघा. चौथ्या शतकापासूनच्या उपलब्ध असलेल्या शिलालेखामध्ये मराठी असा उल्लेख आढळतो. तसेच महाराष्ट्रीयन प्राकृत या प्रकारामध्ये अनेक प्रहसने, कविता उपलब्ध आहेत. यावरून मराठीचा इतिहास जवळपास दीड हजार व दीडशे म्हणजे पंधराशे पेक्षा जुना मराठी चा इतिहास आहे हे यावरून सिद्ध होतं. कैक या ठिकाणी राजवटी आल्या गेल्या, या ठिकाणी समाज बदलत गेला, जगणं बदलत गेलं, परंतु भाषा टिकून राहिलेली आहे. भाषेनं देखील या ठिकाणी आपल्यामध्ये वेळोवेळी बदल करून घेतलेला देखील आपल्याला दिसून येतो. पुढे मला सांगायचं झालं तर असं म्हणेन की मूळ विदर्भातील वाशिमचे असलेले गुणाढ्य नावाच्या व्यक्तीनं उत्तरेमध्ये जाऊन बृहत्कथा हा ग्रंथ पैशाची या प्रकृत भाषेमध्ये प्राकृत भाषेमध्ये लिहिला होता, जो की हा ग्रंथ दोन हजार वर्षापूर्वी लिहिलेला आहे असं सांगितलं जातं. या ग्रंथात अनेक प्रकरणं ही मराठी भाषेतील आहेत, म्हणून मराठी भाषा ही दोन हजार वर्षापूर्वीची प्राचीन आहे असं अहवालामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तसेच श्रीलंकेमध्ये दोन हजार वर्षापूर्वी दीपवंश आणि महावंश हे दोन ग्रंथ लिहिले गेले, त्यात अनेक मराठी भाषकांचा उल्लेख आहे. यावरून देखील मराठी किती प्राचीन हे लक्षात येतं. गाथा सप्तशतीचा उल्लेख तर आवर्जून करायला हवा. गाथा सप्तशती हा प्राकृत वाङ्मयातील आद्य व अग्रगण्य ग्रंथ आहे असे अनेक संशोधक मानतात. विनयपिटक या अडीच हजार वर्षापूर्वी उत्तर भारतात लिहिल्या गेलेल्या बौद्ध ग्रंथात महाराष्ट्र हा प्रदेशवाचक उल्लेख आपल्याला सापडतो. या अहवालात म्हटलं आहे की वैदिक पूर्व भाषांमधून संस्कृतचा जन्म झाला तसाच मराठीचाही जन्म झालेला आहे, हेही आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. जुन्नरच्या नाणेघाटात प्राचीन शिलालेख सापडला आहे, तो ब्राह्मी लिपीमधला आहे आणि महाराष्ट्री प्राकृतमध्ये आहे. दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीचा या शिलालेखात मराठी बोलणाऱ्यांचा उल्लेख मराठीनो असा करण्यात आलेला आहे, म्हणून याची प्राचीनता आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. संस्कृतच्या नंतर प्राकृत, प्राकृतच्या नंतर मराठी असा जो विकास आपल्याकडे सांगितला जातो तो चुकीचा आहे, तो गैरसमज आहे असं देखील या समितीचं म्हणणं आहे. आणि संस्कृत, प्राकृत, मराठी हा जो विकास सांगितला जातो त्याला या अहवालामध्ये छेद देण्यात आलेला आहे. प्राकृत मराठी, प्राकृत मराठी, मराठी, मरहट्टी, देशी, महाराष्ट्री आणि मराठी असे मराठी भाषेचे वेगवेगळे नामोल्लेख करण्यात आले असले तरी ती एकच भाषा, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. असं सांगतात की ही जगातली मराठी भाषा ही जगातली दहाव्या क्रमांकाची भाषा आहे आणि ही भाषा जवळपास या जगातल्या बहात्तर देशामध्ये बोलली जाते, म्हणून हिचा विस्तार देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा पुराव्यामुळे तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मराठीचे पहिले ग्रंथकार आपल्या सगळ्यांना माहिती आहे मुकुंदराज, बाराव्या शतकातील महात्मा चक्रधर स्वामी आणि संत ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या नंतरचे अनेक संत कवी, ज्ञानेश्वर माऊलींच्या नंतरचे अनेक संत कवी, त्यानंतरचे पंत कवी, त्यानंतरचे तंत कवी, शाहीर या सर्वांनी मराठी भाषा समृद्ध केलेली आहे. चक्रधरांनी आपल्या शिष्यांना मराठीत ग्रंथरचना करण्याचा आदेश देत सा दिलेला होता. ते म्हणायचे की मराठीमध्येच तुम्ही ग्रंथरचना केली पाहिजे. ते एका ठिकाणी असं म्हणतात, संस्कृत भाषेत ग्रंथ लिहून माझ्या भोळ्या जनांची नागवणूक करू नका, मराठीचा सार्थ अभिमान तुम्ही बाळगला पाहिजे, चक्रधर स्वामी या ठिकाणी सांगतात. विवेक सिंधू, लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी या ग्रंथांनी मराठी भाषेला यशो शिखरावर नेऊन बसवण्याचं काम केलेलं आहे. मराठी ही जगातील सात हजार भाषांच्या पैकी विसा जे क्रमांक आहेत त्या वीस क्रमांकाच्या मध्ये तिचा नंबर लागतो. यावरून देखील मराठीचं मोठेपण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आठव्या शतकातील कुल कुवलय माला ग्रंथातील मराठी, श्रावण बेळगोळ येथील गोमटेश्वराच्या पायथ्याशी असलेली शिलालेखावरील मराठी, महानुभाव चक्रधरांची त्यांच्या शिष्यांची मराठी, ज्ञानोबांपासून तुकोबापर्यंत नंतर येणाऱ्या अनेक संतांची मराठी, बखरी, पोवाडे, लावण्या, विविध प्रकारचं लोकवाङ्मय आहे की नाही, अव्वल इंग्रजी काळातली इंग्रजी वळणाची मराठी, केशवसुत व पुढील मराठी आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी समृद्ध होत गेलेली आणि विविध ढंगांनी आलेली पाहायला मिळते. आणि अशा पद्धतीनं हे सगळे टप्पे पार केल्यामुळेच मराठीला अभिजात मराठी भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे नेमका काय फायदा होणार आहे, तर या संबंधानं विचार केला तर आपण काही फायदे काय होणार आहेत हे पाहणार आहोत. पहिला फायदा हा होईल की केंद्र सरकारकडनं आता अभिजात भाषेचा दर्जा ज्या भाषेला प्राप्त होतो त्या भाषेला जवळपास अडीचशे ते तीनशे कोटीचं अनुदान या ठिकाणी या भाषेच्या विकासासाठी दिलं जातं. ते आता मराठी भाषेसाठी अडीचशे ते तीनशे कोटीचं अनुदान दरवर्षी मराठी भाषेच्या विकासासाठी प्राप्त होणार आहे. यामधनं भाषा भवन उभारण्यासारख्या योजना राबवता येणार आहेत. भाषेतले अनेक ग्रंथ, वाङ्मय यांचा सर्वदूर प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आता सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये होईल. जवळपास देशातल्या बारा हजार ग्रंथालयांच्या उभारणीमध्ये, ग्रंथ समृद्धीमध्ये याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. देशभरातील विद्यापीठामध्ये मराठी भाषेचा प्रचार व्हावा म्हणून वेगवेगळे प्रकल्प रागव राबवले जाणार आहेत, राबवले जातील आणि त्यासाठीचा जो काही आर्थिक भार आहे तो आता यासाठी अभिजात दर्जा मिळाल्यामुळे केंद्र सरकार उचलणार आहे.
त्याचबरोबर भाषा विद्वानांसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मराठी भाषेमध्ये ज्यांनी मोठं योगदान दिलंय अशा महत्वाच्या दोन साहित्यिकांना राष्ट्रीय पातळीवरचे आता दोन पुरस्कार देखील या अभिजात दर्जा प्राप्त झाल्यामुळं मराठी साहित्यिकांना मिळणार आहेत. त्याचबरोबर अभिजात भाषेसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची स्थापना केली जाणार आहे. भारताच्या प्रत्येक विद्यापीठामध्ये मराठी भाषा शिकण्याची व्यवस्था करावी लागणार आहे. प्राचीन ग्रंथांचे अनुवाद करण्याची योजना आता यातनं निर्माण होणार आहे. युपीएससी मध्ये तर मराठी अगोदरच आलेली होती, आता केंद्रीय विद्यापीठांच्या मध्ये मराठी ऑप्शनल किंवा ऐच्छिक विषय म्हणून शिकवला जाणार आहे. देश विदेशामध्ये या मराठीचा डंका निश्चितपणे वाजणार आहे. असे अनेक फायदे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळं मिळणार आहेत आणि म्हणून आपण खरोखरच हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला पाहिजे. हे जरी खरं असलं तरी केवळ दर्जा प्राप्त केला आणि पैसे आले म्हणजे भाषा टिकतेच असं नाही. असं सांगितलं जातं की तमिळला दोन हजार चारला हा दर्जा मिळाला, परंतु तमिळची जी काही एकूण रँक होती ती घसरली, ती वाढलेली नाहीये, असाही धोका होण्याची शक्यता असते. त्यासाठी दर्जा जरी आपल्याला मराठीला मिळाला असला तरी त्याची काही आव्हान आहेत ते देखील आपण या निमित्तानं लक्षात घेतले पाहिजेत. आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे, तर आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे, आव्हान आहे आपल्या समोर की या भाषेच्या समृद्धतेसाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला मराठी भाषेचा वापर दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी करण्यासाठी आपण तयार न करणं गरजेचं आहे. भाषेची समृद्धी, संस्कृती जपणं देखील गरजेचं आहे. भाषा भ्रष्ट होणार नाही आहे यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे एक आपल्या समोर आव्हान आहे. भाषेद्वारे रोजगाराच्या संधी उपलब्ध कशा होतील यासाठी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. भाषेची शब्द संख्या वाढवणे, आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाला लागेल अशा प्रकारे भाषेचा आपल्याला त्या पद्धतीने वापर करणे या प्रकारचं आव्हान आपल्या समोर असणार आहे. इंग्रजी शाळांचं प्रस्थ मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. मोठ्या शहरांच्या मधनं मराठी भाषा शाळेला कुलूप लागलेली आहेत. हे एक मोठं आव्हान मराठी भाषेच्या समोर आहे. त्या आव्हानाला देखील आपल्याला सामोरं जाऊन मराठी शाळा जास्तीत जास्त कशा निर्माण होतील आणि आपली मुलं जास्तीत जास्त मराठी शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये मराठी कसे शिकतील, मराठी भाषेबद्दलची रुची कशी वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मराठी माध्यमांच्याकडं आपण वेगवेगळ्या पद्धतीनं, मग ते व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, सिनेमा असतील, जिथे जिथे आपल्याला मराठी भाषेचा अधिकाधिक प्रयोग करणं आवश्यक आहे.
तिथे तिथे आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण पाहतोय की छोट्या मोठ्या शहरामध्ये देखील माणसं मराठीपेक्षा हिंदी आणि इंग्रजी भाषेतनं बोलताना दिसतात. मराठी भाषेमध्ये बोलणं कमीपणाचं वाटतं. बरीच पालकं म्हणतात की आमच्या चिरंजीवाला मराठी बोलताच येत नाही, जणू ते एका प्रकारचं मोठं स्टेटसच वाटायला लागलेलं आहे. तर ही एक चिंतेची बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. मराठी ग्रंथांची मागणी वाढली पाहिजे, त्याचं वाचन वाढलं पाहिजे, हे एक आपल्या समोरचं आव्हान आहे. मा अनेक ठिकाणी मराठी पाट्या लावा म्हणून आंदोलन करावी लागतात, ते आंदोलन करण्याची आपल्यावर वेळ येणार नाही आहे. आपण स्वयंस्फूर्तीनं आपल्या भाषेच्या पाट्या आपल्या दुकानांच्या वरती लावूया. जाहिरातीमध्ये जी आज भेसळयुक्त वेगवेगळ्या पद्धतीची मराठी यायला लागलेली आहे, तिचं विकृतीकरण होत आहे, हे कसं थांबेल यासाठीचं आव्हान आपल्या समोर आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं की मराठी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे, तर ही भाषा ज्ञानभाषा कशी होईल यासाठीचं एक आव्हान आपल्या समोर आहे. आणि अशा आव्हानांना सामोरं जात जात आज जो काही आपल्याला दर्जा मिळालेला आहे अभिजात भाषेचा मराठीला, ती टिकवण्याची मोठी जबाबदारी तुम्हा आणि आम्हावर आणि येत्या पिढ्यांच्या वरती आहे. मराठी माणूस किती जरी आव्हान समोर उभे असले तरी त्या आव्हानांना घाबरणारा नाहीये, त्या आव्हानांना सामोरं जाणारा आहे. तर मला असं वाटतं की या आव्हानांना सामोरं जाण्याचं काम निश्चितपणे आपण सगळेजण मिळून करूयात. ते करण्याचं काम आपण कराल माझ्यासह अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि शेवटी फादर स्टीफन्सननं म्हटलं होतं, विदेशी व्यक्ती, परंतु मरा माय मराठीबद्दल काय म्हणाला होता तो, फादर स्टीफन्सननं म्हटलं होतं, पंखिया माझी मोरू, पंखिया माझी मोरू की वृक्षिया माझी कल्पतरू, पंखिया माझी मोरू की वृक्षिया माझी कल्पतरू, तैसा भाषिया माझी मानू थोरू मराठीये सी मराठी येसी, तैसा भाषा माझी मानू थोरू मराठी येसी. तर असा आपण या ठिकाणी पक्षामध्ये मोराला महत्व आहे म्हणतात ते, वृक्षामध्ये कल्पतरूला महत्व आहे, तसं भाषेमध्ये आपण मराठीलाच महत्व दिलं पाहिजे. हा संकल्प अशा या निर्णयाच्या निमित्तानं आपण केला पाहिजे. शेवटी आपण म्हटलं पाहिजे की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. या जगामध्ये माय माझी मराठी आहे हे जाणून एक तरी ओवी अनुभवावी, जसं नामदेव महाराज ज्ञानेश्वरीच्या संबंधानं म्हणतात, तसं एवढ्या जगात माय मानतो मराठी असं जर आपण म्हणत असू तर त्या माईचा दर्जा आपल्या मातृभाषेला निश्चितपणे माझ्यासह आपण सगळ्यांनी द्यावा, तरच या अभिजात भाषेचा जो मिळालेला दर्जा आहे तो आपण निश्चितपणे टिकवून ठेवू.
हे ठेवण्यामध्ये मला कुठलीही शंका माझ्या मनात नाही आहे, कारण आपण त्या बाबतीमध्ये आजपर्यंत जसं या भाषेला दर्जा मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेत तसाच हा दर्जा टिकून राहील आणि ही भाषा वरचेवर आणखीन विश्व पातळीवरती कशी जाईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूयात. पुनश्च एकदा माझ्या वाणीला, माझ्या मातृभाषेला एवढा मोठा सन्मान मिळाला आणि या सन्मानाच्या साठी आपण देखील आपला सन्माननीय वेळ हे सगळं श्रवण करण्यासाठी दिला, त्याबद्दल माझ्या मराठी भाषिक श्रोत्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सरकारचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आमच्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करून या ठिकाणी माय मराठीचे प्रती या ठिकाणी आदरभाव व्यक्त करून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय महाराष्ट्र.